नमस्कार. सावंतवाडी नगर परिषदेच्या निमित्तानं आपण पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडी म्हटली की लोबो मॅडम हे नाव अधोरेखित झालेलं आहे. गेली अनेक वर्ष ते सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत आणि जवळजवळ त्यांनी आता ही 6वी टर्म ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा एक अनुभवी व्यक्ती या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यांच्यासोबत आहेत बांदेकर, जे ॲडव्होकेट बांदेकर जे आहेत ते पण या वेळेस पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये यापूर्वी त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. एक धडाकेबाज कामकाज त्यांचं आहे. लोबो मॅडम हे सर्व परिचित आहेत आणि आजच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांचा जो प्रचार आहे तो कशा पद्धतीने झाला. सर्वप्रथम लोबो मॅडमकडे मी जातोय की काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे?
मी अनारोजीन जॉन लोबो, राहणार जुना बाजार. आणि प्रचाराला आमची सुरुवात आमचे हे झाल्याबरोबर, अनाऊन्समेंट झाल्याबरोबरच आम्ही सुरू केलेलं आहे. ही माझी 6वी वेळ. बरीच वर्ष मी या सावंतवाडी शहरामध्ये मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यांचे मी धन्यवाद करते. कारण पहिल्या वेळेला ज्यावेळी मी उभी राहिली त्यावेळेला मी लग्न केलेलं आणि माझी ओळख कोणी नव्हती, तरी ह्या लोकांनी मला भरघोस मताने निवडून दिलेलं. आणि काम करत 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 मी माझा वार्ड अगर अशी सगळ्या वार्डमध्ये, खाजगी वार्ड सोडता बाकीच्या सगळ्या वार्डमध्ये मी निवडून आले. मी माझ्याच वार्डात निवडून आले अशी नाही, असं लोकांनी मला प्रेम दिलं. त्या प्रेमावर मी सावंतवाडी नगरपालिकेत बऱ्याच लोकांची कामं केली. मला सगळ्यात गोरगरीब जनतेसाठी जास्त काम केलेलं आहे. आणि आता ही 5 वर्ष करणं ही माझी शेवटची वेळ. आता ह्याच्या पुढे मी इलेक्शनला राहणार नाही, कारण माझं आता वय पण झालेलं आहे. पण दीपकभाई म्हणाले की मॅडम ही तुम्ही राहा या वेळेला, कारण ख्रिश्चन समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व द्यावं लागतं. पण मी निवडून येत असताना ख्रिश्चन समाज नव्हे तर सगळ्या समाजाने मला मतदान केलेलं आहे आणि त्यांच्यावर माझे प्रेम आहे. काही गोष्टी ज्या असतात, हे जनता जी गरीब आहे ती माझ्याकडे येते आणि ती सांगते मॅडम असं झालेलं आहे, म्हणजे सरळ. नाहीतर एखाद्याच्या मोठ्या माणसांकडे जायला कोणाला भीती हे वाटतच, तर ते सगळे माझ्याकडे येतात. इलेक्शन जाहीर झाल्याबरोबर बरेच लोक माझ्याकडे आले आणि म्हणाले मॅडम काही करा पण तुम्ही उभे राहा, कारण ह्या वेळेला म्हणजे आमची खूप म्हणजे कोणाला सांगायचं, कोणाकडे जायचं, काय करायचं हे आम्हाला प्रश्न पडतो. तुमच्याशी आम्ही बिनधास्त येऊन बोलू शकतो. आणि खरंच मी ह्या जनतेचे आभार मानते. खूप मला प्रेम दिलं ह्या सावंतवाडीच्या जनतेने आणि मला मला 5 वेळा निवडून दिलं. मी सावंतवाडी अर्बन बँकेची चेअरमनसुद्धा राहिली, कंझ्युमर सोसायटीची सदस्य राहिली, खरेदी विक्रय संघाची मी सध्या सदस्य आहे. अशा अनेक याच्यावर मी हे केलं, पण राजकारणापेक्षा जादा समाजकार्य मी केलं आणि लोकांचे प्रेम मिळाले. आतासुद्धा आम्ही आता फिरतोय, लोक भरभरून आम्हाला सांगतात तुम्ही फिरण्याची गरज नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि दीपकभाईचं नेतृत्व हे आपल्या सावंतवाडीची जनता जाणून आहे. त्यांच्या मतदारसंघात सुद्धा दीपकभाईंना पक्षाचीच नव्हे तर पक्षापासून दुसऱ्या लोकांनी सुद्धा मतदान केलं नाही. ही आपली सावंतवाडी शांत आहे, ती शांतच राहिली पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर. आतापर्यंत बराचसा काळ आपला गेलेला आहे, सावंतवाडीसाठी मोठं योगदान आपलं लाभलेलं आहे. कसं काय तुमचं वाटचाल राहिलेली आहे?
वाटचाल राजकारण मी नगराध्यक्ष 2 वेळा झाले, उपनगराध्यक्ष झाले, सगळ्या कमिटीवर राहिले, महिला बालकल्याण समितीवर राहिलेले आहे आणि बरीच महिलांना ट्रेनिंग दिलेली आहे. महिला बालकल्याण सभापती असताना मी बऱ्याच महिलांना ट्रेनिंग दिले. शिवणकाम म्हणा, ब्युटी पार्लर म्हणा, हॉटेल मॅनेजमेंट म्हणा. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये बऱ्याच महिलांनी शिकवून कोणी कोणी आपल्या आपल्या दीपा दळवी वगैरे अशा बायकांनी आपली हॉटेल्स चालू केलेली आहे. फार अभिमान वाटतो की ह्या माझ्या महिला पुढे आलेल्या आहेत. तर असंच पुढे ही 5 वर्ष मी त्यांच्यासाठी, महिलांसाठी, गोरगरीब जनतेसाठी आणि सगळ्या माझ्या मतदारांसाठी आणि सावंतवाडीच्या सर्व जनतेसाठी काम करीत राहीन. शेवटची माझी एकच इच्छा आहे की गरिबावर अन्याय होऊ देणार नाही, कारण मी गरिबीतनं मोठी झालेली आहे आणि गरिबावर अन्याय होऊ नये हे माझं सगळ्यात मोठं हे आहे. सावंतवाडी शांत आहे तशी शांतच राहिली पाहिजे, सुंदर राहिली पाहिजे. दीपकभाईच्या नेतृत्वाखाली या सावंतवाडीमध्ये अनेक कामं झालेली आहे. आता बाजूलाच मोठं आपलं चिल्ड्रन पार्क होतं आहे, काम सुरू आहे. कामं सांगून सरणार नाहीत एवढी कामं आम्ही सावंतवाडीमध्ये केलेली आहेत. आम्ही दुसऱ्यासारखी इवन आम्ही आता 5 वर्ष आपले प्रशासक होते, पण आम्ही नगरपालिका सोडली नाही, जनतेची कामं सोडली नाही की मी आज नगरसेवक नाही, तुम्ही आम्ही हे कर. लोकांचं जे काय असलं, पाण्याच्या समस्या, कोणाला पाणी आलं नाही, कुठे कचरा पडला नाही, नगरपालिकेत जाऊन आम्ही लोकांचे प्रश्न सोडवलेले. त्याच्यासाठी आपल्याला नगरसेवकच झालं पाहिजे अशी काही गरज नाही. जनतेची सेवा करायची असतील तर आपण कधीही काम करू शकतो आणि ते मी केलेलं आहे.
नक्की, निश्चित स्वरूपात काय आव्हान कराल लोकांना की आज आपली ही निवडणूक आहे आणि आता तर तुम्ही असं म्हणताय की यानंतर तुम्ही निवडणूक लढवणार नाही. लोक आग्रहास्तव पुन्हा एकदा तुम्ही रिंगणामध्ये उभे आहात. तुमचं सामाजिक काम प्रचंड आहे. एक महिला म्हणून तुम्ही यासाठी जवळजवळ 25 एक वर्ष तुम्ही वेळ दिलेला आहे. इतरांसारखे नव्हे, ते अनेक जण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर धनवान होतात, पण तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्यासोबत लोक आहेत. काय आव्हान कराल लोकांना?
लोकांना आवाहन करते की भरघोस मताने आम्हाला, आमच्या सगळ्या टीमला, 20 नगरसेवकांनी आमची नीता कविटकर नगराध्यक्ष यांना भरघोस मताने निवडून द्यावा. आणि परत एकदा ही संधी मला आपल्या दीपकभाईंनी दिली आणि जनतेने मला साथ दिली, त्यांना भरघोस मताने आम्हाला निवडून द्यावं अशीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करते की ही माझी शेवटची वेळ, मला सगळ्यांनी मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावं.
नक्की. आपल्यासोबत ॲडव्होकेट सुरेंद्र तुकाराम बांदेकर आहेत आणि हे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल एकूणच, कसा काय प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
नमस्कार, मी सुरेंद्र तुकाराम बांदेकर. या सुंदरवाडीत पाटेकर आणि उपरेकरच्या भूमीत मारुतीरायांच्या सान्निध्यात मारुतीच्या आशीर्वादाने दीपकभाईंनी जी जबाबदारी मला मागच्या 5 वर्षात टाकलेली, 10 वर्षात जवळजवळ फर्स्ट टर्म माझा झाला. मी सामाजिक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता. माझे वडील नगरसेवक तुकाराम शांताराम बांदेकर हे 90 सालात फर्स्ट टाइम सामाजिक कार्यकर्ते म्हणून निवडून आलेले आहेत. लोकांच्या आग्रहास्तव त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी काम करत आहे. मॅडमसारख्या नगरसेविकांनी मला व्यवस्थित सांभाळून घेतलं, त्यांच्यामुळे मी पुढे आलो आहे. माझ्या वॉर्डात बरीचशी कामं झाली आहेत. जवळजवळ 8.5 कोटीची कामं नवीन नगरसेवक म्हणून मला करण्याची संधी दीपकभाईंच्या माध्यमातून झालेली आहे. गार्डन्स म्हणा, गटर्स म्हणा, जिकडे रस्ते नव्हते तिकडे पण रस्ते झालेले आहेत. वाळ होते त्याच्यावर रिटर्निंग वॉल राऊंड स्लॅब टाकून पार्किंगची व्यवस्था दीपकभाईंनी केलेली आहे. तेव्हा शांत या सुंदरवाडीत जसं दीपकभाईंनी प्रेमळपणे लोकांना सांभाळलं, ते त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही चालत आहोत. मी ग्राहक परिषदवरती सदस्य म्हणून निवडून आलो आणि त्यावेळी पण मी सावंतवाडीतच किंवा इतर भागात पण जी समस्या होती, लाईट्स पोल म्हणा किंवा टेलिफोन एक्सचेंजचा जनरेटरचा मोठा जो त्रास होत होता, तो 35-35 लाखाचे 2 जनरेटर्स आम्ही तेव्हा बसून घेतलेत माझ्या कारकिर्दीत. मला 3 वर्षाचीच संधी मिळाली काम करायला. त्याच्यात मी पाणीपुरवठा सभापती होतो. मॅडमच्या आशीर्वादाने, दीपकभाईंच्या कृपेने पाणीपुरवठा सभापती झालो आणि ती जबाबदारी मी पेलली. तेव्हा जे सँक्शन झालेले 46 कोटीचं वॉटर सप्लाय प्रकल्प तो आता 56 झालेला आहे. संजूभाई परब यांनी तो पाठपुरावा करून पूर्ण केला, त्यांचे पण मी आभार आहे. आणि आता सध्या ते काम चालू आहे, जेणेकरून आता सावंतवाडीत पाण्याची समस्या ही जवळजवळ मिटणार आहे. रस्ते खोदाई असल्याकारणाने किंवा इतर असल्याकारणाने एक इलेक्शन झाल्यानंतर रस्त्यावरती ते पाईपलाईन टाकतील आणि लवकरात लवकर पाणी पण होईल लोकांना. त्याचप्रमाणे मी स्पोर्ट्समॅन, माझे भाऊ सागर तुकाराम बांदेकर इंटरनॅशनल कबड्डी पट्टू, त्याच्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने बरेचसे खेळाडू पण आम्ही त्यात तयार केलेले आहेत. जे जिम्स त्यांनी जे सुचवलेले जिम्स ते आमच्या गार्डनमध्ये सुरुवातीला बसवले. कचरा जर पोल्युशनच्या बाबतीत जर म्हणाला तर चर्चच्या शेजारी आमच्या मोठ्या कुंड्या होत्या, ते सुरुवाती मॅडम आणि आम्ही मिळून ते पहिले हटवले. आता सुंदर सावंतवाडी, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचा नियम झाला, चांगलीच गोष्ट झाली, त्याच्यामुळे ती साथ मिळाली. कचरा डेपोत पण बरंच काम केलं आम्ही. जे कचरा साठलेला होता तो स्वतः आम्ही स्वतः उतरून मॅडमांच्या साहाय्याने ते पूर्ण केलं. आताची योजना जी आहे ते पुढच्या ह्याच्यात गोरगरिबांची सेवा करणे, करोना काळात जी सेवा घडली ती मला नगरसेवकाच्या पदावर असल्यामुळे मला करायला मिळाली. जीवाची पर्वा न करता आम्ही स्वतः उतरलो आहे. लोक किट घालून जायची तिकडे, प्रेतं आली की आम्ही मारुती निरोडेकर म्हणून जो कर्मचारी आहे स्मशानभूमीत, तो बिचारा सगळं काम करायचा. क्वारंटाईन करून ठेवतील म्हणून मी फक्त बाहेर यायचो आणि बाकी संस्कार तो करायचा. हे गरीब जनते जे आपले परिवारजन जे कोण नव्हते तिकडे, त्यांच्यासाठी मदत करण्याची संधी मिळाली. हे माझं परम भाग्य मी समजतो. आणि हेच मला वडिलांनी शिकवलेलं, लग्नाला नाही गेलं तरी चालेल पण मयताला हे गेलंच पाहिजे आणि जी सेवा असेल ती केलीच पाहिजे, अशी वडिलांची जी शिकवण होती. माझे काका सदानंद बांदेकर हे राजकारणात होते, त्याच्यामुळे त्यांच्याशी पण संबंध आमचे चांगले आहेत. सर्व धर्मांचे संबंध चांगले आहेत. मुस्लिम स्मशानभूमीत पण जेव्हा बत्ती घेऊन आम्ही जायचो दफन करण्यासाठी, तिकडे आमच्या दीपकभाईच्या माध्यमातून लाईट्स झाले आहेत आणि आता हायमास पण बसवलेले आहेत. सिमेट्रीचं पण काम मॅडमच्या साह्याने तिकडे जे पण व्यवस्थित झालेले आहे. आजूबाजूची जी कामं आहेत ती आता प्रगतीपथावर आहेत. सालेवाडा भागात जे फरशीचं काम आहे, लोकांची थोडी नाराजी होती, पण काही लोकांनी आपण केले म्हणून ते नुसत्या फरशा टाकलेल्या होत्या. आता ते मिलाग्री चर्चपासून काम सुरू झालेलं आहे, व्यवस्थित दोन्ही साईडने फरशाचं काम होणार आहे. इतर जी काय सेवा माझ्याकडून घडायची आहे ती पाटेकर उपरलकर महाराज माझ्याकडून करून घ्यावीत. संजू परब आता दीपकभाईंच्या साथीला आलेले आहेत, त्याच्यामुळे आमची अजून ताकद वाढलेली आहे. आणि ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि आमचे 20च्या 20 उमेदवार आम्ही विजयी होऊ आणि दीपकभाईंचे हात आम्ही बळकट करू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
परिस्थिती असं असू शकते या संदर्भात, कारण एक अनुभवी नेतृत्व आहे, त्यांना आपण विचारूया काय परिस्थिती असू शकते.
आताच्या परिस्थितीप्रमाणे जर बघितलं तर 21-0 होईल असं आम्हाला वाटतं आहे आणि तोच टेम्पो आम्ही पुढे चालू ठेवणार आहे, कारण दीपकभाईच्या नेतृत्वाला कोणाचंही नाही आहे. आम्ही आता येतो आणि हे करतो. दीपकभाईंना केलेल्या कामावर दुसरे बोट दाखवत आहेत आज. कोणाचंही तीळ मात्र त्याच्यामध्ये हे नाही आहे, मदत नाही आहे. दीपकभाईंनी स्वतःच्या आमदार निधीतनं म्हणा, आणखी कुठच्या कुठच्या स्कीममधून आणून मायनॉरिटीमधून आम्हाला सिमेंट्रीसाठी 20 लागले, त्याच्यामध्ये आम्ही ते किओस आमचे जे हे असतात ते आम्ही बांधून घेतले. दीपकभाईंनी कधी जातीभेद केला नाही. आपल्या सावंतवाडीमध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे कधीही झालं नाही आणि ते ह्याच्यामध्येही आता ह्याच्या पुढेही होणार नाही. आम्ही सगळेजण गुण्या गोविंदाने ह्या सावंतवाडीमध्ये आहोत, तसेच हे राहणार आहे, हे मी सांगू इच्छिते.
नक्कीच या होता लोबो मॅडम आणि ॲडव्होकेट बांदेकर यांची आपण मुलाखत घेतली. ॲडव्होकेट बांदेकरांनी सांगितलं की आपण जो सामाजिक वारसा जो आहे तो वडिलांचा आपण चालवतो आहे. एक वेळ लग्नाला नाही गेलं तरी चालेल, पण एखाद्या दुःख प्रसंगाला धावून गेलं पाहिजे. हा जो त्यांनी वडिलांनी दिलेला मंत्र जो आहे ते <clears throat> चालवतायत. शिवाय सभापती असताना पाण्याचा जर प्रश्नासाठी त्यांनी धडपड केली, दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली, संजू परबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी धडपड केली आणि तो प्रश्न आता मार्गी लागतो आहे. ह्या दोन्ही अनुभवी नगरसेवकांना विश्वास आहे की 21-0 असा निकाल असू शकतो. याचा अर्थ शिवसेना संपूर्णपणे या नगर परिषदेमध्ये निवडून येऊ शकते असं त्यांना विश्वास आहे. याचं कारण दीपक भाईंचं कार्यकौशल्य आणि दीपक भाईंनी घेतलेली या सावंतवाडी शहरासाठी जी मेहनत आहे, या विकासासाठी जो जो ध्यास घेतला आहे आणि करून दाखवलेला आहे, तर हेच आहे. दीपक भाईंमुळेच शिवसेना सावंतवाडी नगर परिषदेवरती भगवा फडकवेल.
धन्यवाद.
नमस्कार.